agristack म्हणजे डिजिटल आणि युनिक शेतकरी ओळखपत्र. आता कदाचित आपल्याला प्रश्न पडला असेल की आधार कार्ड, इलेक्शन ओळखपत्र, पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स इत्यादी अनेक ओळखपत्र असताना हे आणखीन एक शेतकरी ओळखपत्र कशाला? तर बघा, सध्या आपल्या जवळ आधार कार्ड, पॅन कार्ड असून सुद्धा जेव्हा आपण बँकेमध्ये जातो, बँक कर्ज काढायला जातो किंवा पीक विमा भरायला जातो, पीएम किसान सन्मान निधी किंवा शासनाच्या विविध योजनेचा लाभ घ्यायला जातो, तेव्हा ह्या आधार कार्ड, पॅन कार्ड सोबतच आपल्याला आठ, सात बारा, ना हरकत प्रमाणपत्र इत्यादी अनेक वेगवेगळी कागदपत्रे द्यावी लागतात. आणि ही कागदपत्र दरवेळी मिळवणं जिकरीचं आणि खर्चाचं होत असल्यामुळे अनेक शेतकरी शासनाच्या योजनेचा लाभ घेण्यासाठी टाळाटाळ करतात किंवा ही कागदपत्र वेळेवर न मिळाल्यामुळे शासनाच्या योजनेपासून वंचित राहतात. परंतु आपण जर शेतकरी ओळखपत्र agristack योजनेच्या माध्यमातून काढलं तर यापुढे बँक कर्ज, पीक विमा, पीएम किसान सन्मान निधी किंवा शासनाच्या विविध योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला सात बारा आठ, ना हरकत प्रमाणपत्र इत्यादी कागदाची आवश्यकता लागणार नाही. आपण डिजिटली पीक कर्ज किंवा शासनाच्या विविध योजनेचा लाभ अधिक सुलभतेने घेऊ शकतो, ज्यामुळे पारदर्शकता वाढेल आणि या कागदपत्राच्या नावावर आपली कोणी फसवणूक करणार नाही किंवा आपण या योजनेपासून वंचित राहणार नाही. तसेच आपल्या नावावर इतर कोणी परस्पर एखाद्या शासकीय योजनेचा लाभ सुद्धा घेऊ शकणार नाही. आहे ना कामाची गोष्ट? शेतकरी बंधूंनो, याशिवाय स्थानिक परिस्थिती आणि आपल्या गरजेनुसार आपल्या मोबाईलवर हवामान अंदाज, आपल्या जमिनीच्या आरोग्याचा तपशील, पिकासंबंधी कीड व रोग सल्ला किंवा शासनाच्या विविध योजनेची माहिती वेळेत आणि अचूक आपल्याला मिळणार आहे. आता कदाचित आपल्याला शेतकरी ओळखपत्राचे फायदे तर कळाले असतील, परंतु परत दुसरा प्रश्न पडला असेल की हे शेतकरी ओळखपत्र तयार करण्यासाठी काय खर्च येतो आणि यासाठी काय कागदपत्रे लागतात. तर शेतकरी बंधूंनो, यासाठी कोणतीही फी आकारल्या जात नाही. सर्व शेतकऱ्यांसाठी ही योजना निशुल्क आहे. यासाठी आपल्या गावाजवळ असलेल्या सी एस सी केंद्रावर जाऊन निशुल्क नोंदणी करता येते, परंतु त्यासाठी आपला आधार नंबर आणि आधार लिंक मोबाईल नंबर सोबत घेऊन जायचा आहे. सोबतच आपल्या शेतीचा गट नंबर किंवा सर्वे नंबर माहित असेल तर तो पण घेऊन जा, किंवा माहित नसेल तरी काही हरकत नाही. आपलं नाव आणि गावाच्या आधारे सी एस सी केंद्रावर तो शोधता येतो. बस झालं. फक्त एवढ्या दोन गोष्टीच्या आधारे सी एस सी केंद्र चालक आपल्याला शेतकरी ओळखपत्र नोंदणी करून एनरोलमेंट क्रमांक जनरेट करणार. हा एनरोलमेंट क्रमांक जनरेट झाल्यानंतर आपली माहिती जर अचूक असेल, म्हणजे आपलं आधारवरील नाव आणि सातबारावरील नाव जुळत असेल, म्हणजे नेम मॅच स्कोअर जर ऐंशी टक्के असेल तर चोवीस तासाच्या आत आपल्याला हे डिजिटल शेतकरी ओळखपत्र मिळू शकतं. किंवा आपल्या नावामध्ये जर थोडाफार काही बदल असेल किंवा नेम मॅच स्कोअर हा ऐंशी टक्केपेक्षा कमी असेल तर ग्राम महसूल अधिकारी किंवा तहसीलदार हे त्याला मान्यता देतात.
त्याची मान्यता सुद्धा महसूल विभाग ऑनलाईन देणार आहे. आपल्याला त्यासाठी काहीही करायचं काम नाही. म्हणजे बघा, शेतकरी ओळखपत्र काढणं किती सोपं आणि सोयीचं आहे. तर चला मग आजच शेतकरी ओळखपत्रासाठी सी एस सी केंद्रावर जाऊन निशुल्क नोंदणी करा. आपल्याला काही शंका किंवा अडचण येत असल्यास कृषी सहाय्यक किंवा ग्राम महसूल अधिकारी यांच्याशी अवश्य संपर्क साधा. तसेच हेल्पलाईन क्रमांक झिरो वीस दोनशे सत्तावन्न एकशे सत्तावीस बारा यावर सुद्धा फोन करून आपण मदत घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, नवनवीन माहितीचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. तसंच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. आवडल्यास लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांना सुद्धा शेअर करा. तर लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.